हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती, माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि आमच्या इकडे ना नांदेडला भरपूर असा जोरदार पाऊस कंटिन्युअस असा चालू आहे. पण या पावसामध्ये घरातली जी कामं आहेत ती तर आपली काही राहणार नाही आहेत. म्हणून मी आहे ना कामाची सुरुवात न करता पहिले आहे ना माझं हे जे अपराजिताचे जे झाड आहे ना ते मी 6 महिन्याखाली एका माझं जे एखादं एक माठ फुटलेलं होतं त्यामध्ये मी लावलं होतं आणि याची ग्रोथ आहे ना ती तर खूप छान आहे. पण ह्याला आत्तापर्यंत आहे ना एकसुद्धा फ्लावर आलेला नाही आहे. आणि आज मी सकाळी पाहिलं तर ह्याला आहे ना छान अशी 2 फुलं उगवलेली होती. ती फुलं काय ना मी तोडून घेतली आणि इथं या फरशीवर ठेवली. आणि मी याला आहे ना याची वेल आहे ना वर चढवण्याचं एक काम करत होते की तेवढ्यामध्येच हे दोन्ही फुलं आहेत ना ती उडून गेली माझ्याच्याने. आणि माझ्या ज्या आनंदावर आहे ना असं छान पुरेपूर असं वारं फेरलेलं आहे, पाणी तर म्हणता येणार नाही. सो असू द्या, आता काय करणार, उडाली ते उडाली. आणि पण फ्लावर छान मोठी आहेत बरं का. आणि किचनमध्ये जाऊन थोडंसं काम करावं म्हटलं तर हे बघा आता आपलं इथं ना दूधसुद्धा जे आहे ते फुटलेलं आहे. आणि इथं आता मी विचार करत होते या दुधाचं काय करू, तसं तरी आपल्याला याचं कलाकंद बनवून खाता येतं, पण मी म्हटलं नाही आज आपण ना याचं पनीर बनवून पाहूया. कारण माझं पनीर बनवणं हे म्हणजे मी तर कधी ट्राय केलं नाही आहे, तर असंच ट्राय करूया म्हटलं. तर मस्त त्याला अजून थोडंसं फुटायला ठेवून टाकलं. आणि इकडं तोवर त्यांनी दुसरं जाऊन दूध आणलं होतं, तर ते आहे ना पातेल, आता हे दूध फुटू नये म्हणून मी काय केलं, पहिले पातेलं स्वच्छ धुवून घेतलं आणि मस्त त्यालासुद्धा गरम व्हायला ठेवलं. आणि ते गरम होतं तोपर्यंत इकडं आहे ना पनीर बनवायला घेतला. पनीर बनवण्यासाठी आहे ना ते जे आपण दूध जे फाडून घेतलं होतं ना ते एका चाळणीमध्ये घालून मस्त पाणी असं त्याचं पूर्ण काढून घेतलं. आणि मी तरी यूट्यूबवर अशीच प्रोसेस पाहिली होती, कारण मला पनीर काही बनवता येत नाही. हे जे काही बनवत आहे मी फक्त यूट्यूबवरचं पाहूनच बनवत आहे. सो let's try कसं होतं काय नाही ते तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करेलच. मग हे छान असं गाळून घेतल्यानंतर एक छान कॉटनचा रुमाल घेतला स्वच्छ धुतलेला आणि मग त्याच्यातून होईल तेवढं पाणी असं मी सर्व स्क्वीज करून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना त्याला एक म्हणजे असं यूट्यूबवर सांगितलं होतं की त्याला आहे ना असं प्रेस करून ठेवा, म्हणजे त्याच्यावर अशी जड वस्तू ठेवा. तर माझ्याकडे तेवढी जड वस्तू तर काही नव्हती, पण माझ्याकडे हा एक छोटासा खलबत्ता होता जे की त्या पनीरच्या आकाराचाच होता, म्हणून मी ते ठेवून टाकला. आणि पूर्ण दिवसभर मी ते ठेवणार होते, कारण आज मी घरी राहणार नव्हते, मी बाहेर जाणार होते. आणि दूध गरम झाल्यानंतर प्रोटीन शेक वगैरे घेतला माझा आणि बाकीची जी आहेत ती घरातली कामं करायला घेतली.
आम्ही ना दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा घालतो. तर आजसुद्धा आहे ना मी सत्यनारायणाची पूजा करण्यासाठीच इथं आले होते. आणि येते वेळेसच मी काय केलं, माझा एक ड्रेस होता जो नवीन आहे आणि त्याला फिटिंग करायचं होतं. आणि इकडे आहे ना तर आमची आम्हाला एक मशीन आहे, सो मला आहे ना फिटिंगची वगैरे जी छोटी मोठी कामं असतात ना ती करता येतात. म्हणून मी दरवेळेस जेव्हा येते तेव्हा माझं जे काही छोटं मोठंसं फिटिंगचं काम आहे ना ते घेऊनच येते. आता इथं हिचंसुद्धा आहे ना मदत करणं चालू होतं. आता ते मदत कमी आणि काम वाढवणं जास्त असतं, पण असो आता ती तिच्या पद्धतीने जेवढं करते तेवढं करते. आणि इथं मग सासऱ्यांनी जे आहे ते छान सामान वगैरे आणून दिलं आणि मी सुद्धा इथं पूजा मांडायला घेतली. पूजा मांडताना आहे ना इथं केळीची खांब वगैरे लावून घेतली आणि बाकीची सर्व जी पूजा आहे ती छान अशी व्यवस्थित पद्धतीने मांडून घेतली मी. श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा का करतात बरं? का तर श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते, कारण हा महिना आहे ना भगवान शंकरांचा आवडता महिना आहे आणि सत्यनारायण पूजा भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यात विष्णू आणि शिव दोघांचीही कृपा मिळावी यासाठी सत्यनारायण पूजा केली जाते. सत्यनारायण पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, धन आणि आरोग्य लाभते अशी श्रद्धा आहे. आणि श्रावण महिना पवित्र मानला जातो आणि या महिन्यात पूजा केल्याने मन आणि वातावरण पवित्र होतं. म्हणून आम्ही सुद्धा दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण पूजा करतो.
आता छान पद्धतीने पूजा वगैरे पार पडली आणि आम्हाला आहे ना आता जे पीस लिलीचं एक आहे ना प्लांट पाहिजे होतं, त्याच्यासाठी आम्ही नर्सरीला निघालो. आणि इथं पाहतो तर काही खूप सुंदर सुंदर अशी वेगळी पण म्हणजे प्लांट्स होती, पण आम्हाला जे पाहिजे होतं ना ते आम्हाला नाही मिळालं. मग आम्ही दुसऱ्या नर्सरीमध्ये गेलो आणि तिथून आहे ना त्या नर्सरीमध्ये तर अनगिनत मीन्स तुम्हाला आपण न कधी पाहिली नसेल एवढी तिथं आहे ना प्लांट्सची व्हेरायटी होती. फ्लावर्समध्ये तर तिथं एवढ्या व्हेरायटी होत्या की आपण कधी तिथं पाहिलेही नसतील एवढे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर होते. आणि तिथं पीस लिलीसुद्धा होतं, पण ते खूप कॉस्टली होतं. आणि मला आहे ना तिथं गेल्या गेल्या एक प्लांट आवडलं होतं आणि ते म्हणजे हे. आणि त्यानंतर आहे ना आम्ही घरी आलो आणि इथं माझं पनीर आहे ना बनवून रेडी झालं होतं आता. आणि पनीर आहे ना जसं पाहिजे तसं तर झालं नव्हतं, बट it's okay की मी फर्स्ट टाईम बनवलं, याचा आनंद वेगळाच होता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.